विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव
शेळके गायमुख
येथे श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय व व्यापारी संघ यांच्या वतीने शिवकथा व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या प्रसंगी काल 14 दिनांक 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत निमित्त आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी महिला मंडळ आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर या ठिकाणी महिला मंडळ आहेत, हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. आपण त्यांच्याशी काय सांगू शकाल आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं?
पांडुरंग पतंगे यांच्याकडून 101 रुपये दिले.
माजलगाव या ठिकाणी भव्य दिव्य कीर्तन महोत्सव साजरा होत आहे आणि या जे औचित्य साधून आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला भरभरून महिलांचा प्रतिसाद भेटत आहे. खूप महिला जमलेल्या आहेत आणि आम्ही आमचे वाण इथंच घेऊन आलो आहोत आणि सगळ्यांना प्रेमाने वाटत आहोत आणि आम्ही खूप खूप आनंदी आहोत. Thank you.
खरोखर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माजलगाव पंचक्रोशीतून महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या प्रसंगी या ठिकाणी या शिवकथेचे आयोजक श्री नारायणरावजी डक यांच्या सौभाग्यवती सौ ज्योतिताई नारायणरावजी डक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, आज खरोखर एक चांगला कार्यक्रम, एक आनंदाचा उत्सव मोठ्या या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्याला काय वाटतं, कसा पद्धतीने आनंद वाटत आहे?
आनंद होतोय मला की माजलगाव नगरीत हा मोठा एवढा कार्यक्रम संपन्न होतोय.
व्यवस्थित धरा, व्यवस्थित.
पण मला सगळ्यांचं बद्दल थोडंसं बोलायचं, माझं संयोजक सगळे
या शिवकथेसाठी कारभारी साळुंके यांच्याकडून 110 रुपये प्राप्त झाले आहे. धन्यवाद.
दिला त्याच्याबद्दल मी
या शिवकथेसाठी
आणि आज आम्ही सगळ्या सर्वांनी मिळून
उषाबाई भोळे माजलगाव यांच्याकडून
एवढा व्यवस्थित पार पडायला लागला आणि सगळ्या मिळून
उषाबाई भोपे माजलगाव यांच्याकडून 101 रुपये आले आहे. धन्यवाद.
असाच कथेला येऊन सर्वांनी भरभराटी द्यावी आणि खूप छान कार्यक्रम आहे.
कमलबाई भोपे यांच्याकडून 100 रुपये प्राप्त झाले.
सगळ्यांच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
तारखेला महाप्रसाद ठेवलेला आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा प्रसादाचा.
तर खरोखर या ठिकाणी अनेक महिला आहेत. आणखी कोण बोलणार आहे?
महाराजाच्या घरची ते.
हो, या खरोखर या इकडे धरा माझ्या.
इथं घ्या
या ठिकाणी आपण लांब
महाराजांचं आगमन झालेलं आहे.
इकडे असं तुम्ही इकडे सारखं असं.
या ठिकाणी या श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालयाचे व्यवस्थित धरा. का बंद केले?
चालू आहे.
श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल ज्यांचं आहे श्री हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज गडदे यांच्या सौभाग्यवती आहेत. खरोखर या ठिकाणी महाराजांनी एक आयोजक आहेत, संयोजक आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन झालं आहे. तर आपल्याला काय वाटतं नेमकं?
नमस्कार, जय मला शिवाजी गडदे. म्हणजे शिवकथा चालू आहे माजलगावमध्ये. मोठा प्रतिसाद मिळत आहे शिवकथेला. आनंद वाटत आहे. सगळ्या महिलांनी सहकार्य केलं आहे त्याच्यामुळे.
मागून इकडून इकडून.
सर्वांनी मिळून सहकार्य केलं, त्यांनी पुढाकार घेतला, त्याच्यामुळे चांगलं वाटतं.
आज मकर संक्रांती निमित्त या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे, याबद्दल आपलं काय?
चांगली गोष्ट आहे. एकत्र घेतलेलं चांगलंच राहते कधी पण. सगळ्यांनी एकत्र येऊन हळदी कुंकू इथे घेतलंय, सगळ्यांनी प्रतिसाद दिला.
सांगितलं सांगितलं, हो गेलं.
हो, इकडे धर ना.
चांगलं वाटतं.
खरोखर या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि खरोखर हे श्रेय सर्व श्री हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज गडदे व या कार्यक्रमाचे आयोजक जे शिवकथेचे आयोजक आहेत श्री नारायणरावजी डहक असतील, सुरेंद्र रेतसानी साहेब असतील, रवींद्रजी कानडे साहेब असतील व सर्व सप्ताह कमिटी जे की सर्वांचं या मोठ्या या कार्यक्रमामध्ये योगदान आहे आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम व शिवकथा व कीर्तन मोठं महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. आणि या आज पाचवा दिवस आहे, आणखी 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. आज संजयजी महाराज पाचपोरकर यांची कीर्तन सेवा आहे व या ठिकाणी शिवमहाकथा श्री हरिभक्तीपरायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीतून कथा संपन्न होत आहे आणि या सर्व कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे सर्व आयोजक संयोजकाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.
बस का?